श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हर हर महादेव. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी बुधवार रोजी आलेली आहे महाशिवरात्री. या दिवशी बरेच शिवभक्त आहेत हे महाशिवरात्रीचे व्रत उपवास करत असतात, परंतु या दिवशी महादेवांची पूजा करताना किंवा उपवास केल्यानंतर काही चुका या आहेत त्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन आपल्याला आवश्यक करायचं आहे, कारण की भगवान भोलेनाथ जेवढे भोळे आहेत आणि ते लवकर प्रसन्न होतात तेवढेच ते खूप जास्त क्रोधित सुद्धा होतात. त्यासाठी भगवान शिवांची पूजा करताना उपवास केला नाही तरी देखील चालेल, परंतु काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन आपल्याला अवश्य करायचं आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी महाशिवरात्री आलेली आहे. आपण प्रत्येक सोमवारी महादेवांची पूजा करतो किंवा बघा वर्षभरामध्ये काही व्रतवैकल्प करत असतो, तर या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला एका या महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे मिळत असते. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीला उपवास केला पाहिजे, व्रत केले पाहिजे, कारण की गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही महाशिवरात्री तिथी असते. बघा, ज्या मुलींचा विवाह जमायला अडचणी येत असतील किंवा बऱ्याच दिवसांपासून काही मुलांचा देखील विवाह जमत नसेल, स्थळ बघतायत परंतु विवाहाचे योग जुळून येत नसतील, मनासारखा वर किंवा वधू मिळत नाही, इच्छुक असा जीवनसाथी मिळत नाही, तर त्यांनी सुद्धा हे महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा योग जुळून येईल. बघा, महादेवांना भोळे महादेव असे म्हणतात. बघा, महादेवाच्या पिंडीवर तुम्ही एक तांब्या जलाने अभिषेक केला तरी देखील महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील, किंवा एखादं बेलाचं पान जरी वाहिलं अगदी मनोभावे तरी देखील आपले भोळेशंकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. असं म्हटलं जातं की महादेवांची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत आणि त्या नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. ते नियम कोणते आहेत याबद्दलची माहिती मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह सुद्धा महाशिवरात्री या तिथीला झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवरती किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये शिवपिंडीवरती खूप साऱ्या अशा काही वस्तू आहेत त्या अर्पण केल्या जातात. त्याच्यामध्ये धोत्र्याचं फूल आहे, बेलाचं पान आहे, बेलाचं फळ आहे, धोत्र्याचं फूल आहे, तसेच जे शमीपत्र आहे ते देखील अर्पण केलं जातं. या दिवशी महादेवांच्या पिंडीवरती रुद्राभिषेक सुद्धा केला जातो. रुद्र अभिषेकामध्ये पंचामृताचा किंवा दह्याचा किंवा दुधाचा देखील वापर केला जातो. त्यासोबतच मधाचा किंवा साखरेचा देखील वापर केला जातो. परंतु बघा, हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्या हातून काही चुका घडतात, त्या आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केल्या जातात ज्या महादेवांना आवडत नाहीत किंवा महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात आणि त्यामुळे महादेव आपल्यावरती क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत ते त्यांच्या साध्या पूजेने ते जसे लवकर प्रसन्न होतात तितक्याच लवकर ते क्रोधित देखील होतात. त्यामुळे काही नियमांचं पालन आपल्याला जरूर केलं पाहिजे. त्यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जास्त वेळ झोपून राहू नये. पहाटे किंवा सूर्योदयाच्या पूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा. महिलांनी महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुतले तरी देखील चालेल, कारण महाशिवरात्र ही बुधवारी आलेली आहे. महाशिवरात्र जर सोमवारी किंवा गुरुवारी आली तर मात्र केस धुवू नये. आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी काळे तीळ टाकून तुम्ही सर्वांनी आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामधील जी निगेटिव्हिटी असेल ती दूर होते आणि तुम्हाला जर काही पितृदोष असतील त्यापासून देखील तुमची मुक्तता होते. आंघोळ झाल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता, परंतु काळ्या रंगाचे कपडे आपल्याला चुकूनही या दिवशी घालायचे नाहीत. यापुढचा दुसरा नियम म्हणजे तांदूळ, मैदा किंवा अंमली पदार्थ जे आहेत ते अजिबात खायचे नाहीत. काही लोकांना व्यसन देखील असतं एखाद्या पदार्थाचं, तर ते देखील महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करताना अजिबात करायचं नाही. शिवाय या महाशिवरात्रीच्या दिवशी कांदा लसूण खाणं देखील वर्ज्य मानलं जातं. या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल तर उपवासामध्ये भगर म्हणजेच वरवीचे जे तांदूळ असतील याचा अजिबात वापर करू नये. या व्यतिरिक्त तुम्ही साबुदाणा, रताळे, राजगिऱ्याचा लाडू, बटाटे वगैरे असे पदार्थ घेऊ शकता किंवा फळे, दूध घेऊन देखील तुम्ही हा उपवास करू शकता. काही जण हा उपवास निर्जळी करतात, काही जण फलहार घेऊन करतात. बघा, महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो प्रत्येकाच्या इच्छेनुसार किंवा ज्याची काही शरीरयष्टी आहे त्यानुसार तुम्ही हा महाशिवरात्रीचा उपवास करू शकता. यथाशक्ती आपल्याला हा उपवास करायचा आहे, कारण की ज्यांची तब्येत खूप नाजूक आहे किंवा ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी या दिवशी साबुदाण्याचे पदार्थ खाऊन उपवास केला तरी देखील चालेल.
तेलकट पदार्थ जास्त खाऊ नये, त्यामुळे आपल्याला या उपवासाचा त्रास होऊ शकतो, ॲसिडिटी होऊ शकते. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने, भक्तिभावाने या सगळ्या नियमांचं पालन करून भगवान शिवशंकरांची मनापासून पूजा करावी, आराधना करावी, उपासना करावी. दिवसभर महादेवांच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आपण मनापासून नामस्मरण केलं, पूजा केली तर या पूजेचं आपल्याला योग्य ते फळ मिळणारच आहे. महादेवांच्या पूजेचा नियम असा आहे की महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला हळद किंवा कुंकू याचा वापर करायचा नाही. महादेवाची पिंड हे पुरुष तत्वाचं प्रतीक आहे आणि हळद आणि कुंकू हे आहे ते सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद कुंकू या महिला आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढावं म्हणून वापरतात. भगवान शिवशंकर हे सहारक आहेत, म्हणजेच दुष्टांचा नाश करणारे आहेत, दुःखांपासून वाचवतात, संकटांपासून वाचवतात. परंतु महादेवांच्या पिंडीवरती हळदी कुंकू अजिबात वाहिलं जात नाही. त्यानंतरचं दुसरं कारण असे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता, म्हणून त्यांच्या पूजेमध्ये चंदन, भस्म अशा गोष्टींचा वापर केला जातो. यानंतरचा चौथा नियम असा की महादेवांच्या पिंडीवरती आपण जेव्हा अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो किंवा मग साखरेचा किंवा मधाचा असो, कोणताही अभिषेक आपण भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती करत असतो, तर कशानेही अभिषेक केल्यानंतर शेवटी आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, तेव्हाच हा अभिषेक पूर्ण होतो. तुम्ही कशाचाही अभिषेक करा, परंतु अभिषेक करण्यापूर्वी देखील तुम्हाला सर्वप्रथम पाण्यानेच अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी वस्तू घेतली आहे त्यानुसार तुम्ही अभिषेक करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. म्हणजे अभिषेक करताना सर्वात प्रथम पाणी, नंतर दूध किंवा तुम्ही जे पंचामृत घेतले ते, त्यानंतर पुन्हा पाणी, असा हा अभिषेकाचा नियम असतो आणि हा नियम आपल्याला पाळायचा आहे. अभिषेक करत असताना अजिबात तुम्ही शंखांचा वापर करायचा नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की अभिषेक करत असताना जर तुम्ही पंचामृत किंवा दूध दह्यांचा अभिषेक करणार असाल तर ते अभिषेक पात्र जे आहे ते तुम्हाला तांब्याचं वापरायचं नाही, पितळेचं वापरायचं आहे. आणि जर पाण्याने अभिषेक करत असाल तर मग तुम्ही ते तांब्याचं वापरलं तरी देखील चालेल. यामागचं कारण असं की आपण तांब्याच्या पात्रामध्ये जेव्हा दूध दही टाकतो त्यावेळेस त्याचं विषामध्ये रूपांतर होतं आणि असं म्हटलं जातं की हे विषरूपी अभिषेक आपण शंकरांना कधीही करू नये. शंखांचा वापर अजिबात करायचा नाही. याच्या मागचं कारण हे की शास्त्रानुसार शंख हा जो महादेवांची पूजा आहे किंवा अभिषेक आहे याच्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. शिवपुराणामध्ये एका कथेमध्ये असं सांगितलं आहे की शंखचूड नावाचा राक्षस होता आणि त्या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखांचा वापर हा महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. याआधी तुम्ही जर कधी शंखांनी महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक केला असेल तर महादेवांना क्षमा मागावी आणि इथून पुढे ही चूक तुम्हाला कधीही चुकूनही करायची नाही. तसेच बघा, महालक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या पूजेमध्ये शंख हा अतिशय महत्त्वाचा आहे. विष्णूंच्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये शंखाने अभिषेक केल्यामुळे तुम्हाला अधिक अधिक फळ प्राप्त होत असतं. त्यानंतरचा पुढचा नियम असा आहे की आपल्याला महादेवांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा किंवा तुळशीच्या मंजिरींचा देखील अजिबात वापर करायचा नाही. पूजा म्हटलं की आपल्याला तुळस आठवते, परंतु महादेवांच्या पूजेमध्ये तुळस वापरली जात नाही. विष्णूंच्या पूजेमध्ये तुळस वापरण्याला अतिशय महत्त्व आहे. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये जर आपण तुळस वापरली नाही नैवेद्यावरती तरी हा जो नैवेद्य आहे तो भगवान विष्णू ग्रहण करत नाही. इतकं या तुळशीला भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये महत्त्व आहे. त्यामुळे भगवान विष्णूंच्या नैवेद्यावरती आपल्याला तुळशीचं पान हे ठेवावंच लागतं. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. बघा, बरेच जण काय करतात, पिंड जी आहे ती तुळशीमध्ये नेऊन ठेवतात आणि तिथे जाऊन महादेवांची पूजा करतात. हे असं चुकूनही करू नका. तुळशीमध्ये महादेवांची पिंड अजिबात ठेवू नये, हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. बघा, महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला चाफ्याची फुले किंवा केवड्याची फुले, केतकीची फुले देखील अजिबात वापरायची नाहीत. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमाचे पालन प्रत्येकाने केलेच पाहिजे. जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवरती दुधाने, पंचामृताने किंवा दह्या दुधाने अभिषेक करतो तर त्यासाठी तांब्याचं पात्र अजिबात वापरायचं नाही. मी मगाशी देखील हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि पुन्हा एकदा याची मी तुम्हाला आठवण करून देत आहे. आणि हा अत्यंत महत्त्वाचा नियम महादेवांच्या पूजेमध्ये मानला जातो. तांब्याच्या भांड्याव्यतिरिक्त तुम्ही स्टीलचं भांडं वापरू शकता, पितळेचं भांडं वापरू शकता किंवा चांदीचं एखादं भांडं वापरू शकता, परंतु तांब्याचा जो धातू आहे त्यापासून बनवलेला तांब्या किंवा जे अभिषेक पात्र आहे ते अजिबात वापरायचं नाही. आता बघा, आपण जेव्हा महादेवांची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची देखील पूजा करतो. पूर्ण वर्षामध्ये आपण खूप सारे व्रतवैकल्प करतो, हरतालिका असते त्यांची पूजा करतो, माता पार्वतींची पूजा करतो. आता ह्या पूजा करत असताना आपण जेव्हा अन्नपूर्णा मातेची पूजा करतो किंवा माता पार्वतीची पूजा करतो त्यावेळेस आपण हळदी कुंकू वापरतो.
तर हो, या पूजेमध्ये हळदी कुंकू तुम्हाला आवर्जून वापरायचं आहे. महादेवांच्या पिंडीची जी पूजा आहे त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकवाचा वापर करायचा नाही, परंतु महादेवांची कुटुंबासोबत जी पूजा केली जाते त्या फोटोमध्ये भगवान शिवशंकरांसोबत माता पार्वती किंवा त्यांचे पुत्र कार्तिकेय, गणपती बाप्पा हे असतील तर भगवान शिवशंकरांना सोडून बाकी सर्व देवतांना किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, परंतु भगवान शंकरांना तुम्हाला अजिबात हळदी कुंकू लावायचं नाही. महादेवांना भस्म किंवा पांढरं चंदन लावायचं आहे असा त्याचा नियम आहे. त्याचसोबत महाशिवरात्रीला महादेवांच्या पिंडीवरती आपण बऱ्याच काही साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करत असतो. तर त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात. म्हणजे आपण जेव्हा महादेवांना नैवेद्य अर्पण करतो, महादेवांच्या आवडीचे पदार्थ अर्पण करतो, दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो किंवा आपण व्रताचं जे पारण करतो त्यामध्ये आपण जे नैवेद्यासाठी वापरलेले पदार्थ असतात ते ते अजिबात खायचे नाहीत. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण वेगवेगळे नैवेद्य दाखवतो, ते खाणं देखील वर्ज्य मानलं जातं. महादेवांना आपण जी गोष्ट अर्पण करतो ती आपण स्वतः ग्रहण करायची नसते. महादेवांना अभिषेक करताना आपण जे तीर्थ वापरतो किंवा दूध दही वापरतो ते देखील आपण ग्रहण करायचं नाही. कारण इतर देवतांच्या मूर्तीवरती आपण जेव्हा अभिषेक करतो तेव्हा ते पाणी किंवा पंचामृत आहे ते आपण ग्रहण करतो, परंतु महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेली कोणतीही गोष्ट ग्रहण करणे हे निस हे पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. त्यामुळे आपल्याला अनेक दोष लागू शकतात. त्यामुळे आपल्याला पितृदोष, कालसर्पयोग याची देखील भीती असू शकते. त्यासाठी ही चूक तुम्ही अजिबात करू नका. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या जोडप्यांनी ब्रह्मचर्य पाळावं. महाशिवरात्रीच्या उपवासाचा पुढचा नियम असा आहे की ज्या दिवशी तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास केलेला आहे त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही. झोपणं देखील वर्ज्य मानलं गेलेलं आहे. बघा, काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी जागर केला जातो, म्हणजेच रात्री जागून महादेवांची उपासना, आराधना, मंत्र जप केले जातात, स्मरण केले जातं, महादेवांचं भजन कीर्तन केलं जातं, जागर केला जातो. या दिवशी दिवसा अजिबात झोपू नये असं सांगितलं जातं. त्यानंतरचा जो नियम आहे तो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तर आपलं व्रत पूर्ण होईल असं म्हणता येईल. कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवावं, घरामध्ये स्वच्छता ठेवावी, घरातील कोणत्याही व्यक्तीला अपशब्द वापरू नये, आपल्यामुळे कोणाचं मन दुखेल असं देखील आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात वागायचं नाही.
गर्भवती
स्त्रियांनी महाशिवरात्रीचं व्रत करावं का? तर हो, त्यांनी उपवास केला तरी चालेल, पूजा केली तरी चालेल, परंतु महादेवाच्या मंदिरामध्ये त्यांनी अजिबात जायचं नाही असं म्हटलं जातं. सात महिने पूर्ण झाले असतील तर तुम्ही उपवासाचे सगळे पदार्थ खाऊन पूर्णपणे व्यवस्थित आहार घेऊन हा उपवास करू शकता. जर महाशिवरात्रीच्या दिवशी काही महिलांना मासिक धर्म आला असेल तर त्यांनी मनातल्या मनात नामस्मरण करावं, परंतु पूजा करू नये. घरातील इतर व्यक्तीकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता. उपवास मात्र तुम्ही केला तरी देखील चालेल. महादेवांच्या पिंडीवरती आपण जी बेलाची पानं अर्पण करतो ती विषम संख्येमध्ये तुम्हाला अर्पण करायची आहे. बेलपत्र अर्पण करताना महादेवाच्या पिंडीवरती नेहमी उलटं अर्पण करायचं. बेलाच्या पानाची जी गाठ असते ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे इथे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जी काही माहिती पाहिली, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा शिवशंकर पूर्ण करोत हीच शंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच आजच्या व्हिडिओचा एंड करते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.